हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण बनवणार आहोत अतिशय टेस्टी आणि कुरकुरीत असे उपवासाचे भजे. एकदम झटपट हे भजे तयार होतात आणि विशेष म्हणजे फार जास्त तेलकट देखील बनत नाहीत. आज आपण तयार करणार आहोत भगरचे म्हणजेच वरईचे भजे. त्यासाठी लागणारे तीन महत्त्वाचे घटक आपण इथे घेतलेले आहेत. आपल्याला इथे लागणार आहे मीडियम साईजचे उकडून घेतलेले दोन बटाटे, अर्धा कप भगर आणि पाव कप म्हणजेच दोन मोठे चमचे भाजलेले शेंगदाणे. भजे जास्त ऑइली किंवा तेलकट बनू नये यासाठी मी तुम्हाला इथे एक ट्रिक सांगणार आहे बरं का. बटाटे उकडून झाल्यानंतर त्याची साल काढून आपल्याला ते थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे आहे आणि जेव्हा ते पूर्णपणे थंड होतील तेव्हाच आपल्याला भज्यांसाठी त्याचा वापर करायचा आहे. असे केल्याने आपले भजे जास्त तेलकट बनत नाही किंवा जास्त तेल पीत नाही. बटाटे हाताने मॅश करण्यापेक्षा मी इथे किसणीने किसून घेतलेले आहेत, जेणेकरून बटाट्याचे तुकडे भज्यांमध्ये राहणार नाहीत. भगर किंवा यालाच आपण वरई देखील म्हणतो, ती आपल्याला कुठल्याही किराणा दुकानात एकदम इझिली मिळून जाईल. आणि भज्यांमध्ये थोडासा क्रंच येण्यासाठी आपण इथे दोन चमचे शेंगदाणे वापरलेले आहेत. भजे एकदम मस्त कुरकुरीत क्रिस्पी बनण्यासाठी आपल्याला इथे भगरचे पीठ तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात आपण ही भगर म्हणजेच वरई टाकलेली आहे आणि जितके शक्य असेल तितके याचे आपण बारीक पीठ तयार करून घेतलेले आहे. एकदम चांगले भगरचे पीठ आपले इथे तयार झालेले आहे. याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात आता आपण टाकणार आहोत दोन चमचे भाजलेले शेंगदाणे, चवीप्रमाणे किंवा चार हिरव्या मिरच्या, त्या देखील आपण या पद्धतीने कट करून टाकणार आहोत आणि अर्धा चमचा जिरे. आणि हे तीनही घटक आपल्याला एकदम बारीक न करता थोडेसे जाडसर म्हणजेच ओबडधोबडच ठेवायचे आहे, जेणेकरून भजे खाताना अधूनमधून एकदम छान क्रंच येईल. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने थोडेसे जाडसर आपण हे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. सर्व घटक आपले इथे रेडी आहेत. चला तर मग भज्यांचे मिश्रण बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये आपण टाकलेले आहेत उकडलेले बटाटे, तयार केलेले भगरीचे पीठ, भरपूर प्रमाणात ताजी कोथिंबीर आणि जे आपण शेंगदाणे, हिरवी मिरची आणि जिऱ्याचे मिश्रण तयार करून घेतलेले आहे ते देखील यामध्ये आपण टाकणार आहोत. आणि सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला टाकायचे आहे चवीप्रमाणे मीठ. हे सर्व घटक आपण हाताने व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. तुम्ही जर उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात नसाल तर ते तुम्ही इथे स्किप करू शकता. या मिश्रणामध्ये आपल्याला लगेचच पाणी टाकायची घाई न करता या पद्धतीने हाताने सर्व मिश्रण व्यवस्थित अगोदर एकत्र करून घ्यायचे आहे आणि नंतर गरज असेल तरच थोडे थोडे पाणी टाकून आपण ते पुन्हा व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत.
खूप जास्त घट्ट नाही किंवा एकदम पातळ देखील नाही असे आपल्याला याचे मिश्रण तयार करायचे आहे. आणि एकदा की मिश्रण तयार झाले की लगेचच आपल्याला याचे भजे तळून घ्यायचे आहेत, कारण यामध्ये आपण बटाट्यांचा वापर केलेला आहे. जर आपण हे मिश्रण फार वेळ ठेवले तर बटाट्यांमुळे त्याला पाणी सुटेल आणि त्यामुळे भजे देखील कुरकुरीत बनणार नाहीत. आपल्याकडे जर बटाटे उकडून तयार असतील तर फक्त दहा मिनिटांमध्ये आपण हे मिश्रण तयार करून याचे गरमागरम भजे तळू शकतो. या पद्धतीने एकदम इझिली भजे सोडता येतील असे मिश्रण आपल्याला इथे तयार करायचे आहे आणि यासाठी आपण इथे फक्त दोन चमचे पाण्याचा वापर केलेला आहे. तेल आपण अगोदरच गरम करायला ठेवले होते, तर ते व्यवस्थित गरम झाले की नाही हे चेक करण्यासाठी थोडेसे मिश्रण आपण त्यामध्ये टाकलेले आहे आणि या पद्धतीने लगेचच बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे भजे तळण्यासाठी तेल आपले व्यवस्थित गरम झालेले आहे. कढईमध्ये आता आपण एका वेळेला बसतील इतके भजे लगेचच सोडणार आहोत आणि भजे सोडत असताना त्याला आपल्याला फार जास्त गोलाकार वगैरे असा आकार न देता रँडमलीच ते सोडायचे आहेत, म्हणजे एकदम छान क्रिस्पी कुरकुरीत असे भजे तयार होतील. गॅसची फ्लेम आपल्याला इथे भजे सोडताना लो ठेवायची आहे आणि त्यानंतर पूर्ण वेळ आपण लो मीडियम फ्लेमवरच हे भजे तळून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे भजे कढईत सोडल्यानंतर त्याला लगेचच हलवण्याची घाई न करता या पद्धतीने त्यावरील बुडबुडे पूर्णपणे कमी होतील तेव्हाच आपण झाऱ्याच्या मदतीने ते उलटसुलट करून घेणार आहोत. माझा इथे गॅसचा नॉब म्हणजेच गॅसचे बटन खराब झालेले असल्याने ते तुम्हाला हाय फ्लेम असल्यासारखे वाटत असेल, परंतु मी देखील हे भजे लो मीडियम फ्लेमवरच तळत आहे. लो मीडियम फ्लेमवर तळल्याने भजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात आणि ते कच्चे राहत नाही. चार ते पाच वेळा उलटसुलट करून आपण हे भजे व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता एकसारखा कलर सर्व भज्यांना इथे आलेला आहे आणि एक बॅच तळण्यासाठी आपल्याला इथे साधारणतः पाच ते सहा मिनिटे लागलेली आहेत. या पद्धतीने भज्यांचे तेल पूर्णपणे निथळून आपण ते किचन टॉवेलवर काढून घेऊया आणि तेल पुन्हा गरम झाले की उरलेल्या मिश्रणाचे भजे देखील याच पद्धतीने आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत. उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर अतिशय झटपट आपण ही डिश तयार करू शकतो. दोन बटाटे आणि अर्धी वाटी भगरचे जे पीठ आपण तयार करून घेतले होते त्यापासून इतके भजे आपले इथे बनून तयार झालेले आहेत आणि याला मी इथे उपवासाच्या ग्रीन चटणीसोबत सर्व केले आहे. चटणीसोबत तर हे भजे आणखी टेस्टी लागतात, तर तुम्ही देखील या पद्धतीने भजे आणि चटणी एकदा आवर्जून ट्राय करा. तुम्ही इथे बघू शकता हे भजे थोडे देखील तेलकट बनलेले नाहीत. बटाटे आपण फ्रीजमध्ये ठेवून वापरल्यामुळे त्याला तेलकटपणा थोडा देखील आलेला नाही, तर तुम्ही देखील ही ट्रिक अवश्य ट्राय करा. आणि एकदा याचा कुरकुरीत किंवा क्रिस्पीपणा देखील मी तुम्हाला दाखवते.
या पद्धतीने बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये सॉफ्ट असे हे उपवासाचे भजे सर्व करण्यासाठी तयार आहेत. तर तुम्ही देखील या भगरच्या म्हणजेच वरईच्या भज्यांची रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतरांबरोबरही भरपूर शेअर करा. Thank you for watching.